मल्चिंगवर कांद्याची लागवड का केली पाहिजे? आपण आलो आहेत पुरमेपाडा, तालुका जिल्हा धुळे येथील प्रयोगशील शेतकरी माननीय पराग भगवान जाधव यांच्याकडे. पराग भाऊंनी मल्चिंगवर कांद्याची लागवड केली आहे, तर मल्चिंगवर कांद्याची लागवड केल्याने काय फायदा होतो आपण पराग भाऊंच्या तोंडूनच ऐकून घेऊ. नमस्कार पराग भाऊ.
नमस्कार सर.
बरं भाऊ, तुम्ही हे मल्चिंगवर कांद्याची लागवड केली, मल्चिंगवर कांद्याची लागवड का केली पाहिजे?
मल्चिंगवर कमी क्षेत्रात तुमचं उत्पन्नात वाढ होते साहेब. आणि माल एकसारखा निघतो, स्टोरेज क्षमता मालाची वाढते आणि उत्पन्नात मोठ्या प्रमाणात वाढ होईल याच्याने. साईज एकसारखी येईल, क्वालिटी आणि टिकवण क्षमता या दोन महत्त्वाच्या गोष्टी त्याच्या.
अच्छा, म्हणजे साईज पण वाढेल आणि टिकवण क्षमता पण वाढेल.
टिकवण क्षमताही वाढेल.
अच्छा, बरं सर, हे किती रोल लागले तुम्हाला एका एकरात?
एका एकरात 7 बंडल लागले 400 मीटरचे.
एका एकरात 7 बंडल लागले 400 मीटरचे.
हो.
बरोबर.
हो.
आणि एका बंडलला किती होल?
35,000 होल.
35,000 होल, म्हणजे एका बंडलला 35,000 होल. 7 बंडलच्या हिशोबाने पकडलं तर आपल्याला जवळजवळ 2,45,000च्या जवळपास होल एका एकरात मिळतात. बरोबर.
बरोबर.
अच्छा, समजा 2,45,000मध्ये आपण एक 30% पण मॉर्टॅलिटी पकडली, म्हणजे 70,000 मॉर्टॅलिटी पकडली तरी 1.75 लाखच्या जवळपास आपल्याला होल मिळतात.
हो, होल मिळतात.
1.75 लाखाच्या जवळपास कांदे तयार होत आहे.
हो.
बरोबर. आणि एक कांदा जवळजवळ 100 ग्रॅमचा पण पकडला,
100 ग्रॅम, 100 ग्रॅमच्या वरच, आपण 100 ग्रॅमचा
100 ग्रॅम म्हणजे 1.75 लाख पकडण्याच्या ऐवजी आपण 1.5 लाख पकडले.
हो.
म्हणजे जे 2,45,000 कांदे लावले तुम्ही मल्चिंगवर, ते आपण 1.5 लाख शेवटपर्यंत कांदे जगले आणि एक कांदा 100 ग्रॅमचा पकडला तरी एक 150 क्विंटल एकरी जातं.
उत्पन्न एकरी जातं.
अच्छा सर, आणखी याच्या व्यतिरिक्त काय फायदा?
आणखी याच्या व्यतिरिक्त आता आमचं तर हे पहिल्याच वर्षी, पहिलंच वर्ष आहे, पण निन्नी तुमची वाचेल, गोल जे आपण तणनाशक मारतो ते वाचेल.
पहिलंच वर्ष. निन्नी कमी,
आणि परत गोल मारल्यानंतर कमीत कमी कांदा पिकाला 8 ते 10 दिवसाचा शॉक बसतो.
शॉक बसतो,
तो शॉक बसणार आणि त्याच्यामुळे तुमचं उत्पन्नही लवकर येईल. 15 दिवस हा कांदा मार्केटला लवकर जाईल.
बरोबर.
म्हणजे जो उन्हाळी कांदा 4 महिना घेतो हा 3.5 महिन्यात तयार होईल. कारण गोलचा शॉक बसलेले राहत ते त्याचं क्रिया चालू राहते.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि निन्नी सर्वात महत्त्वाचं, निन्नी वाचते. म्हणजे निन्नी आणि गोलच्या पैशांमध्ये तुमचे मल्चिंग पेपरचे पैसे निघून जातात.
बरोबर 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 बरोबर. बरं सर, तुम्ही म्हटले एका एकरात 7 रोल लागतात, बरोबर?
हो, हो.
आता 7 रोल, एक रोल कितीचा?
एक रोल 1200 रुपयाचा.
12 12 7 84 म्हणजे जवळजवळ 8,400.
हां, आणि तुमचे 1000 रुपये तुमचे एका एकराला मजुरी पकडून घ्या,
मजुरी म्हणजे थोडक्यात 10,000 रुपये जास्तीचा खर्च, म्हणजे थोडक्यात 10,000 रुपये जास्तीचा खर्च आहे, पण त्या बदल्यात आपल्याला
खर्च एक्स्ट्रा खर्च आहे. मग तुमचं निन्नी आणि गोल याच्यामध्येच ते पैसे निघून जातात आपले.
बरोबर.
बरोबर.
अच्छा.
सर, तुम्हाला कसं काय सुचलं की मल्चिंगवर लागवड केली पाहिजे बा?
हे व्हिडिओ बघून, तुमच्याशी एक दोनदा बोललेलो होतो आणि यूट्यूबवरचे व्हिडिओ बघून, म्हणजे हा प्रयोग आपल्या जळगाव धुळे जिल्ह्यात जवळजवळ नाही मध्येच एखाद दोन लोकांनी केलेला आहे. पण तुमचं जे पुणा वगैरे साईडचा पट्टा आहे, फुलसंगी वगैरे, तिकडे बऱ्याचशा लोकांनी केलेला आहे हा प्रयोग आणि त्यांचं जे रिव्ह्यू आहे ते फार चांगले आहे. मी बोललो एक दोन जणांशी. आता आपण तर ते 150 क्विंटल उत्पन्न पकडलं आहे, पण त्या लोकांच्या म्हणण्यानुसार जवळजवळ 250 275 पर्यंत याचं ॲव्हरेज उत्पन्न निघतं एकरी.
बरोबर. अच्छा, ठीक आहे. उत्पन्न निघाल्यावर आपण एकदा व्हिडिओ बनवूच.
हो.
पण पराग भाऊंनी सांगितल्याप्रमाणे जे पण कोणी सांगत असतील ना, एक 200-250 क्विंटल कांद्याचं उत्पन्न निघतंय, ते शास्त्रीय दृष्टिकोनातून बरोबर आहे, कारण आपणच कॅल्क्युलेट केलं की 2,45,000 होल असतात. एका होलमध्ये एक रोप लागलं म्हणजे 2,45,000 रोपं लागतात आणि 2,45,000 रोपं आणि एका रोपाला 100 ग्रॅमचा कांदा म्हणजे 245 क्विंटल.
100 ग्रॅम जरी पकडलं तरी हो.
पण कृषी शेतीमध्ये असं काही होत नाही, म्हणून आपण 50% मॉर्टॅलिटी पकडतोय.
पकडावीच लागेल, पकडावी आणि
आणि जे पराग भाऊंनी डोक्यात ठेवलं की 150 क्विंटलपर्यंत कांद्याचं उत्पन्न अपेक्षित आहे.
150 उत्पन्न मिळेल आपल्याला. हो.
पण महत्त्वाचं जे त्यांनी सांगितलं की तुमचं निंदणीचा खर्च वाचणार आहे आणि जे आपण गोल वापरतो, गोलमुळे कांदा जो रिव्हर्स होतो तो रिव्हर्स होणार नाही.
हां.
दुसरी गोष्ट, ज्यावेळेस आपण मल्चिंग वापरतो, मल्चिंगमुळे एक मायक्रो क्लायमेट डेव्हलप होतो, त्याच्यामुळे कांद्याला थोडंसं साईज पण वाढते, कांद्याचा पापुद्रा पण जाड होणार आहे आणि त्यामुळे कांदा जे ते म्हटले की कांदा टिकवणीसाठी चांगला राहणार आहे, कांद्याची टिकवण क्षमता चांगला राहणार आहे.
आणि दुसरं एक सर, जोही माल निघेल इथून तो एक साईजचा माल निघेल. म्हणजे त्याच्यात जे आता आपण वाफ्याचा कांदा लावतो किंवा ठिबकचं नुसतं साधं बेडचं लागतं, त्याच्यात व्हेरिएशन राहतं. एक 100 ग्रॅमचा, एक 70 ग्रॅमचा, एक असं जे व्हेरिएशन राहतं ते याच्यात राहणार नाही. याच्यात जोही माल निघेल तो एक सारखा निघेल आणि एक सारख्या मालमुळे तुमच्या मार्केटला दोन पैसे जास्त भेटतील.
थोडक्यात पराग भाऊंनी सांगितल्याप्रमाणे आपण मल्चिंगवर कांद्याची लागवड केली तर युनिफॉर्म कांदा निघणार आहे, एकसारखा कांदा निघणार, बरोबर आहे.
हो, एकसारखा, एकसारखा, एकसारखा.
दुसरं, कांद्याचं स्टोरेज वाढणार आहे, स्टोरेज लाईफ वाढणार आहे.
हो.
तिसरा, खर्च कमी होणार आहे, जो तणनाशकाचा खर्च होतो आपला, निंदणीचा खर्च होतो तो कमी होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमचं पाणी पण कमी लागणार आहे, कारण वापसा मेंटेन राहणार आहे.
पाणी पण कमी लागणार. बरोबर बरोबर, पाणी कमी लागणार.
तरी आपल्याला भाऊंनी सांगितल्याप्रमाणे जर आपलं उत्पन्न वाढवायचं आहे, खर्च कमी करायचं आहे, कांद्याचं लाईफ वाढवायचं आहे, तर आपण भाऊंनी सांगितल्याप्रमाणे आपण मल्चिंगवर लागवड करू शकता. सर, हे ओल किती